लोकसभा निवडणूक आणि नवनिर्वाचित सरकार स्थापन झाल्याचे चित्र आपल्या नजरेसमोर आहेच. आता तर पदवीधर मतदारसंघाचे निवडणूक वारे वाहत आहे. निवडणुकीचे वाहते वारे आणि त्याच्यासोबत वारेमाप चर्चांना अशा वेळी उधाणच येत असते. सध्या दापोली तालुक्यात अशीच एक चर्चा कानावर धडकत आहे. ही चर्चा आहे कोकण पदवीधर मतदारसंघाची. कोकण पदवीधर मतदारसंघाची यादी पाहता या यादीत आजी माजी आमदारांची नावेच नाही. माननीय पावा काणे, महर्षी धोंडो केशव कर्वे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशी तीन भारतरत्न या मातीतलीच. लोकमान्य टिळक, केशवसूत, साने गुरुजी, रँगलर परांजपे, गोणी दांडेकर, श्रीनाथ पेंडसे, थोर साहित्यिक, विचारवंत, राजधुरंधर अशा प्रतिष्ठितांनी अजरामर केलेली ही दापोलीची भूमी देशात गौरवली जाते. दापोली तालुका तर शिक्षण प्रसार कार्यात अग्रेसर आहे. दापोलीतील कोकण कृषी विद्यापीठ, AJ high school, Varadkar college, Shri Ramraje महाविद्यालय, मंडणगडमधील विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय, खेडमधील रोटरी आणि ज्ञानदीप सारखी शिक्षण संस्था शिक्षण कार्यात अग्रेसर असताना अशा या सुसंस्कृत दापोली, खेड, मंडणगड तालुक्यांच्या पदवीधरांच्या मतदार यादीत आजी माजी आमदारांची नावं नसणे ही खरोखरच खेदाची बाब म्हणावी लागेल. स्वातंत्र्यानंतरचे पहिले लोकप्रतिनिधी असणारे लोकनेते माननीय शामराव पेजे हे त्यावेळचे पहिले लोकप्रतिनिधी पदवीधर होते. असे असताना स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानंतरच्या पदवीधरांच्या यादीत आजी माजी आमदारांच्या नावाची नोंद नसणे हे नररत्नांची खाण असलेल्या दापोलीला भूषणावह नाही. याबाबत लोकांमध्ये खेद निर्माण होऊन अनेक तर्कवितर्कांनी सध्या दापोलीत चर्चा सुरू आहे.